हे बघ आता अर्धा तास आम्ही ठेवलो आणि काढलो होतो, बऱ्यापैकी शिजला ना.
कमी करून ये.
काय कसा आला?
मस्त शेंगो चांगल्याच शिजल्यो.
तर मंडळी आज असा रविवार आणि आम्ही लो असरोंडेक. आई आज काय करूया?
काय करूया?
पोपटी.
पोपटी हा.
आता हे मटर वगैरे आणलं ना, मिरची ही साफ करता. आणि मोठल्याचो व्हिडिओ सगळ्यांका आवडलो, बऱ्याच जणांनी कमेंट केले नी, सगळ्यांका तुझो व्हिडिओ बघून बरा वाटला, जुने दिवस आठवले त्यांका. तर आज पोपटीचो बेत असा, तर त्यासाठी काय काय आणलं सामान तुमका पुढे दाखवतो. आणि आज पोपटी करतलो
ती बघ बाहेर या केळीची पानाने बांगडून ठेवले आणून घेऊन आणलंय ती बघ.
आणलं ना, त्याका भांगरुडीचो पालो लागताच त्याका, तोच मेन.
हा मस्त बघ जा कसली आणलं कोणतरी ढोर पण ना फिरणार असं बाजू चांगल्या जागेचे आणलंय.
त्याका वास येता ना गे.
बघ जा कसलं आता वाचव बांधत ठेवलंय, असे हसरून या करून ठेवलंय.
त्याचो आणि उपयोग जखमेवर वगैरे पण लावतात ना गे तो.
हा लक्ष्मी पण लावतो सगळं. किती जणांनी कमेंट केल्या आणि एका म्हटल्याक
मॉब जणांनी कमेंट केले या, तुझे व्हिडिओ त्यांका आवडले, तुझे व्हिडिओ टाकूक सांगतात रोज वरचे वर. पण कसा जास्त येऊक मिळत नाही, जशी सुट्टी मिळत तसं येऊक मिळतं आमका असरोंडेक, तेव्हाच व्हिडिओ करतो.
ह्याकेच ठेव मग शेंगू.
हां तसेच ठेव. ये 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 ये.
आज आम्ही पोपटी करतला. तर त्यासाठी हे बघा, हे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता मी याला सगळं मसाला वगैरे लावून ठेवणार आहे. आणि बघा साहित्य, हे बटाटे, अंडी, नंतर हा घेवडा, हे मटार आणि स्वीटकॉर्न. जिथे आमच्या गावात ज्या उपलब्ध आताच आम्ही घालतो, जास्त काय बाहेर आणणार नाही. तर पहिल्यांदा आपण ह्याला ना मीठ मसाला लावून ठेवूया. तर हे अर्ध लिंबू आहे ना, याचा रस काढून मी याच्यावरती घालते. हे बघा, हे नुसतं ना जाडसर असं मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर आपण ह्या मसाला लावून ठेवणार आहोत. नंतर हळद आणि हा चिकन मसाला बघा, याला चांगलं लावून घ्यायचं असं, म्हणजे मीठ घालते आणि मसाला. आणि हे आपण ना अर्धा तास ठेवून देऊया. आणि तोपर्यंत बाकी या सगळ्या साहित्य आहे ना ते सगळं आपण स्वच्छ धुवून घेऊया. आणि नंतर तुम्हाला मडक्यामध्ये भरताना आहे दाखवते ती आमची.
हा आमचा मालवणी मसाला, त्याशिवाय आमचं जेवण पूर्ण होत नाही आहे मालवणी मसाल्याशिवाय. तुम्ही काय काय आणि घाला, चिकन मसालो घाला आणि काय काय घाला, पण मालवणी मसालो असल्याशिवाय आमचं जेवण पूर्ण होत नाही, आमका चवच लागत नाही. आणि ह्या चवीप्रमाणे मीठ हे सुद्धा प्रमाणातच घालायचं, कारण नाही तर खारट होईल म्हणून. आता ह्या सगळ्या आपण ह्या चिकनचा आणला होता एका सगळ्या लावून ठेवतोय आणि बाजू, आणि नंतर मग पुढची प्रक्रिया. आता सगळ्या भाज्या आणि सगळं मी स्वच्छ धुवून घेते.
भांगरुडीचो पालो दाखव काय आणलंस तो.
पाना ठेवलंय कापून. कसली तरी नाही आणत, जोमदार आणलं चांगल्यापैकी. हे बघ पाना ह्याच्यात घालून धुतलं ते.
आणि वय होतो पालो आणि लागणार होतो.
हा अरे लय वाशी येईल आणू आणि
मडक्यातच टाकू, मडक्या पॅक करू गाव व्हायचा ना.
असंच टाकू काय नका पाना टाकतो
नाही तसंच चुरगळून टाकायचो
असं येऊन यांना भरात मडके येड्या.
नाही बराच. इथे आमची ढोरांची डोणगी होती बघा, ढोरा सगळी पाणी पिऊ घ्यायची. दाखव जवळ कसे कसे ओळखायचो,
हे बघा अशी झाडा होती हे बघा.
मुळ्यासारखी ते काही असतात ना खाली जमिनीत.
हे बघ जमिनीत बघ अशी.
गावागावात मिळतात नाही का वास भारी येतो ना गे.
हे बघ भी मस्त.
पान जरी चुरगळलास तुम्ही वायच.
ह्या असाच बघून आताच वास येता बघ किती.
तो ह्यो टाकूचो लागतो. आयन सगळा आखरे कोण ठेवलेला, आता सगळं आपण धुवून घेतलो, आता करूक घेऊया ना मडक्या भरूक घेऊया.
चल चल त्या घेऊ रे.
गेल्या वेळी आपण आहे माशाचं मोठं दाखवलं ना, आज पोपटी करूया.
हो आता आता ह्यांनी सांगले ना पोपटी करून दाखवा म्हणून, मग आता दाखवूया ना, करतो आता आम्ही.
एक लोकांची फरमाईश इल्ली तर आई आज ती पुरी करते, त्यासाठी मडके आणलो ना आहे.
हे बघा मडक्या ह्या बघा, आणि ही बटाटी अक्की, अंडी आणि हे मुठीचे कणसा आणि ते मटार शेंगो, पावटे मटार शेंगो हे बघा.
पावटे पावटे मटार.
आणि ह्यो पालो ह्याचो भांगरोडीचो हे बघा पालो, हे बघा हे बघा हे बघा
आणि ह्यो पालो महत्वाचो हा. तो सगळ्यात महत्वाचो ह्याच्यात.
चांगलं स्वच्छ धुवून घेतलं ना.
हा सोडून धुलं त्याच्या पुढ्यात
आणि चिकनला मॅरिनेशन केलेला चिकन आम्ही केळीच्या पानात त्याचे फोडी बांधलो.
हा आता ह्या चिकन ना त्याच्या असे पुडयो कशाक बांधतलो माहिती आहे, तर ह्या भाजी वगैरे त्याका लागता कामा ना म्हणून असे खाऊकही बरे सुटसुटीत फोडी म्हणून असे असे हां तसेच ह्याला सगळं
पुडियो बांधता.
हा होय घातले.
मी बघा ह्या चिकनला ना स्वच्छ धुवून याला मीठ, मसाला, लिंबू, नंतर आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं तेल घातलं आणि कोथिंबीर. आणि आता याच्या ना अशा पुड्या बांधणार आहे. त्याने काय होतला माहिती आहे की ह्या चिकन आहे ना बाहेर पडूचं नाही आणि त्याका ह्या बाकीचे म्हणजे पाना बिना होत ते आपणाक
पालो लागत नाही. काय काय लोक डायरेक्ट घालतात ना,
डायरेक्ट घालतो.
डायरेक्ट घालतात. पण असा केलं तर काय होतं आपणाक जरा
जरा खाऊक निर्मळ वाटता.
निर्मळ आणि सुरक्षित राहतात, डळा बिळाचा नाही.
निर्मळ वाट.
तुमका काय खाता नाही ह्या होता ना, संशय होतो नाही मनात.
तर आता आम्ही ना अशो लहान लहान अशो पुडयो ह्याच्यो बांधून घेता आणि नंतर मडक्या हे बघा, मडक्या ह्या स्वच्छ धुवून घेतला. आणि हे आमचा पाणी पिवचा असला ना, पाणी उन्हाळ्यात आम्ही पाणी पिऊक वापरतो मडक्यांना, त्याच मडक्या स्वच्छ धुवून घेतला. आणि आता नंतर तुमका भरताना दाखवतो. हे बघा अशो पुडयो बांधतो, लहान लहान पुडयो बांधायचो, ते आपला खाऊक निर्मळ.
अशी पुडकी
बघा त्याच्यात रवा तसा एवढाच आकारचा आपण घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही. असं पद्धतशीर आहे बघा. हे पानाच आम्ही जरा आईने आमच्या स्वच्छ धुवून बावून ठेवल्यानंतर हे बघा असे.
पोपटी ह्यो प्रकार आपल्या साईडीक नाही ना, वरच्या साईडीक रत्नागिरी चिपळूण त्या साईडीचो असा.
हो त्यासाठी. पण आता आमच्याकडे जसं गावात आमच्या उपलब्ध हा ना साहित्य, त्या साहित्यात आम्ही ही पोपटी तुमका कशी करूची ती आम्ही दाखवतो.
आयचे सिक्युरिटी गार्ड.
भुंकतत बगल्याने कोणाक काय भुंकाक सुरुवात केल्याने त्यांनी
आचारी मरतात, भुकत राहतात.
टाकतात ना ते टाकते.
तुम माती टाकता.
आता आम्ही सगळे हे असे हे बघा लहान लहान पुडयो ना बांधून घेतो आणि भरताना तुमका दाखवतो.
बरेच जण म्हणतात आईक दम लागतात, आईक आम्ही काय कामत नाही, सगळा आईचे असिस्टंट <laughs> आईचे असिस्टंट असतात मावशी आणि आई, ती सगळी तयारी करून देतात आणि मग आईच्या मार्गदर्शनाखाली सगळा होता है ना.
अशी खुर्चीवर बसान फक्त ना सुपरवायझरचं काम करता. सुपरवायझर ती फक्त सुपरवायझरचं काम करता. हे बघा अशा पुड्या अशा पुढे सगळं आम्ही बांधून घेतो, नंतर तुमका सगळं झाले बांधून ना की दाखवतो.
आता करू घेऊया ना
हा करा, करू घेऊया आता. या
मडक्यात आता पहिला भुतूर घालायचो बांगडीचो पालो.
भांगरूड. हो.
तू आई खाल्लं काय कधी आधी बांगडी ह्या पोपटी?
नाही रे बाबा, पहिलीच सुरुवात तुझ्यापासून.
आई पण पहिल्यांदाच खातले, बघूया काय कसा होता आता.
आम्ही पहिलीच सुरुवात करतो. दाबू नको बाबा मडक्याच्या. आता पान केळीच्या दात लावतो.
नको ह्यात टाकू आता, आधी चिकन टाक. हा हो
ह्या शेंगा, शेंगो आहेत
हा
शेंगे टाकू होय.
ना पावट्याचे आणि मटारचे शेंगो,
पावट्याचे आणि मटारचे शेंगो बघा टाकता.
ते साईड असे चांगले असे पसरून घ्यायचे, म्हणजे एका जागेवर असं नाही लावायचे असे. हे बघा.
थर करून घ्यायचं,
आणि हे बटाटे टाकते.
बटाटे शिजाक वेळ लागतो म्हणून.
नंतर जरासं याच्यावरती मीठ टाकते बघा. आता हे मुठी.
मक्याची गणसा.
मक्याची कणसा घालायची.
आता हे असाच चिकन ठेवलं कारण हे या बाकीच्या पावटे उटे त्यांका जरासं ह्याचो सुवास येऊक होय ना म्हणून, तर ह्या चिकन असं टाकायचं.
हा, ते आता ह्या कर.
तर मटकी बनवताना तसं काही नियम नाही, जसा काय गावात त्याच्या त्यानुसार करायचं.
आता हे उरलेले थोडेसे
मग आता भांगुरचं एक परत टाक, एक किलो लावूया. अंडी टाक,
अंडी, ही अंडी सुद्धा नीट लावायची नाही तर तुटतील.
गावठी अंडी असते ती, एकदम ओरिजिनल गावठी अंडी.
हो.
हे आणि किती पाणी ह्याच्यात किती वास येईल.
आता हे काय ते
परत
शेंगा.
पावटे आणि मटार. आता त्याच्यावर हे पुडी आपण मला चिकन बनवून ठेवलं ना ते,
ते मोठले बारके बारके जे बनवलं ते टाकायचे.
आणि त्याच्यावरती आता परत मीठ टाकायचं.
मीठ टाक. हा,
हो.
आम्ही खडा मीठ घेतलो, जाडा मीठ असतो आता,
चांगलं येतं मग खास ह्याच्यासाठी. आता ह्याच्यावरती ना हे बघा, ह्या भांगरुळीच्या पाल्यान चांगला पॅक करून टाकायचा, कडेन चांगलं लावायचा.
त्यांना पॅक करायचं सगळं.
हे उकळी ठेवायचं.
हे बघा आता ह्या सगळं सगळं पालो ना वरती घालून झालं का पॅक झाला. आता ह्याच्यावरती मी आणखीन एक केळीचा असा हे आहेत ना ते टाकतोय, कारण ह्याच्यात दुसरा काय पॅकिंग आपणाक लावचा नाही. हा बघा,
काय होईत कसा होईत बघूया नंतर, है नाही.
आमका पण उत्सुकता, आम्ही सुद्धा पहिल्यांदाच करतो, बघूया आता कसा होत आता.
<laughs>
हा
माहिती द्यावा आमका चुकला तर.
आता हे जाळ करून घेऊया ना. आणि लाकडा बिकडा जमा करून ठेवलेली
डाळ तू कर.
जाय करते.
आहेत, आता त्याची तयारी करूया आधी. आता आपण मडक्या ठेवूया, खाली आम्ही लाकडा ठेवलो, त्याच्यावर मडक्या उपरी ठेवलो.
आता ह्याच्या बाजू डाळ करू लागायचा.
आणि सकाळी नाणीच पेटवलेलं आग.
ते ह्या
काय?
हे बघा सगळे आता मडक्या उतरून ठेवलो आणि बाजून लाकडा रचवलो. एका पेटूया जाळ, होय नाही.
हम्म.
आणि एक अर्धो पाऊण तास तरी राहू काय तो जाळ, मग शिजात. वाईट जरा एक धुमसता नाही, पेटू गोई जाळ पेटू गोयो.
ह्याची नसलं.
हे बघा आग एकदम रसरशीत पेटलेली आहे आणि लाकडा बरी एकदम सुकी गावली.
मंडळी हे बघा 15 मिनटं झाली आहेत, अजून 15 मिनटं त्या ठेवू काय ना आहे.
हो, 15 मिनिटांनी बघतो आता पहिलीच वेळा होता का नाही ते.
आणि होतला तुझो हात लागलो म्हणजे होतला. आणि पुढच्या रविवार काय करूया आहे? कौलावरचा करूया.
हा, त्या कवला तयार करून ठेवलं.
हा कौलांचा करूया ना,
हा, पुढच्या रविवारात.
कौला धुवून ठेवलं ना.
ती बघ.
तर मंडळी हे बघा बरोबर अर्धा तास झालेला असा. तर आता बस झाला ना,
बस झाला आता, झाला त्याला.
ते तसाच राहून दे, मग काढूया.
निवांत जरा वाफ जाऊन.
चिमटा आणजा चिमटा.
बघा ही पानं आपण वरती घातले ना ते आपण काढूया.
जड काय आहेत बघ ते ठेवलंय दोन अधिक दिला की तुका घेऊन जा योगेश.
हे बघा चिकन.
सगळी ती आता ते आता.
चला आता
हे बघ आता अर्धा तास आम्ही ठेवलो आणि काढलो होतो, बऱ्यापैकी शिजला ना, बटाटे वगैरे शिजले होते बघ, झाला ना बऱ्यापैकी.
होय होय बघा.
आई
आणि चांगली कमेंट द्या आमका.
आई आता खाऊन बघ,
<laughs>
आई आईच्या हातात देख, आई खाऊन बघ चिकन कसा वाटतं आता.
काय
जर असा ह्या झाला पालू आहे जरा आणि होतो आहे वाटतं. तरी बटाटी एक अंडा फुटला होतो, बाकी शिजली.
हे आता याकच अंडा येईल, बाकीचे अंडे कमी करून ये.
ठीक आहे. आई कसा आला
मस्त शेंगो चांगल्याच शिजल्यो.
आहे ना?
शेंगो नको, चिकन सांग.
चिकन बघतो
चिकन खाऊन बघ, मस्त शिजलंय बघा चिकन.
छान टेस्टी सगळं लागलं ना सगळं.
काय खाऊन बघायचा कसा झाला तर सांग बघूया ठेस करून.
मस्त मस्त
एकदम चांगला,
भारीच लागतं ना,
भारी.
भारीच शिजवता त्याच्यापेक्षा भारी.
मस्त. आणि ह्याच्यात तेल बिल काय नाही,
काय नाही.
शेंगे असेच खायचे.
शेंगा तर इतक्या सुंदर लागतायत मस्त ना. बघा हे हे ना, हे गावठी आहे बघा, हे पावटे बघा. रोज काय म्हणतो नाही लागतं बरं म्हणून.
करा हो, करा आपला.
खावटा
करा आपला.
वाय आलो पालो व्हायचं आणि होतो वाटतं आहे.
बरोबर.
तर ह्या बघा, मस्त झालेला पोपटीचा प्रकार, सक्सेसफुल झाला नाही.
खूपच चांगला.
चिकन छान लागतं.
चिकनची चव तर जबरदस्तच लागतं, एक नंबर आहे बघा. आणि शिजला पण अगदी व्यवस्थित, तुमका दिसत असतात.
ये ये मस्त.
कणीस खातं ना,
कणीस खाते पोपटी केलेली कणीस मस्त झाली.
कशी झालेली? चिकन तर भारीच लागला ना,
चिकन तर एकदम भारी, मीठ मसालो मीठ घालून.
बटाटो उतरलो बरो लागलो
बटाटो पण आणि शेंगो पण पावट्याच्यो
आणि सगळा शिजला, म्हणजे आईच्या दाताक लागता कणीस, म्हणजे सगळा
वाटाण्याचे शेंगो पण मस्त झाले. नाही खाल्लेली वस्तू आज मी माझ्या नातवाच्या जीवावर खाल्लंय.
मस्त झाला ना आहे. तर ह्यो तुमका व्हिडिओ कसो वाटलो हे आमका सांगा कमेंट करून.
हां
नंतर आई पुढच्या रविवारी अजून एक दाखवूया खंयचो तरी नवीन.
हां, पुढच्या रविवारी मग नवीन काहीतरी करू.
तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो हे आमका कमेंट करून सांगा. ह्यो व्हिडिओ आवडलो तो व्हिडिओक लाईक करू विसरा नको आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा ना.
कमेंट करा. हां.
चला.